Of caste, जाती अंत, तेव्हा लोकांना असं वाटतं की हे लोक जातीवादी आहेत, पुन्हा पुन्हा जातीवर का लिहितात? म्हणजे सैराट पिक्चर आल्यामुळे मुली पळून जातात अशी एक आवय उठली जाते. Already that existence in society, सोसायटीमध्ये त्या गोष्टी घडतायत. सैराट सारखा चित्रपट असेल, आर्टिकल फिफ्टीन सारखा चित्रपट असेल, तो त्याच्यावर भाष्य करतो आणि लोक असं वाटतं की हे ह्या कलाकृती असतील किंवा हे भाषणं करणारी लोक जातीवादी आहेत. ही लोक सांगतायत की these are the problems which are prevailing in the society and we want solution on this problems. So आम्ही प्रॉब्लेम्स वरती बोलतोय, आम्ही बोलतोय म्हणजे वी आर not, म्हणजे आम्ही काही जातीवादी नाही आहोत, हे मला खरं तर इथं सांगावं वाटतं. समाज स्वास्थ्य नावाचं मासिक लिहिणाऱ्या र धो कर्वेंना लोक वल्गर म्हणतात, पण त्यांनी सांगितलं हा विषय खूप महत्वाचा आहे, हा प्रॉब्लेम आहे समाजामधला. तर समाजातले प्रॉब्लेम आपण जेव्हा बोलतो तेव्हा त्याच्या मागची आपली जी कळकळ आहे की हे प्रॉब्लेम संपले पाहिजेत आणि जात हा भारतीय समाजामधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. बाबासाहेबांनी, सर्वांना माहिती आहे की जाती व्यवस्थेचं निर्मूलन किंवा Annihilation of Caste हे जात पात तोडक मंडळ जे होतं लाहोरचं, त्यांनी बाबासाहेबांना आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही भाषण करण्यापूर्वी आम्हाला तुमचं भाषण पाठवा. ते भाषण पाठवल्यानंतर जी संयोजन समिती होती त्या संयोजन समितीचं बॅकग्राऊंड जे आहे ते आर्य समाजाचं होतं. म्हणजे आर्य समाजात थोडक्यात काय की त्यांना असं वाटतं की जातीव्यवस्था वाईट आहे, परंतु ती जातीव्यवस्था संपली पाहिजे असं त्यांचं मत नाहीये. वर्णाश्रम धर्म जो आहे, श्रमिकांची जी विभागणी आहे ती कुठंतरी भारतीय समाजाला पोषक आहे असं त्यांची मांडणी आहे. असा तो आर्य समाज आहे. आर्य समाजाने बाबासाहेबांना या परिषदेसाठी, कॉन्फरन्ससाठी आमंत्रित केलं होतं आणि त्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही तुमचं भाषण आम्हाला पाठवा आणि ते भाषण जेव्हा तुम्ही पाठवाल तेव्हा मग आम्ही पुढची तुम्हाला तारीख देतो. ते भाषण ऐकल्यानंतर आर्य समाजाचे जे संयोजक होते ते प्रचंड चिंतेमध्ये पडले, कारण त्यांना जातपात तोडक मंडळ जरी असेल तरी जातीचं जे ऍक्च्युअल जे औषध होतं मुळासकट उपटून काढण्याचं तेवढं त्यांना अपेक्षित नव्हतं. आणि मग त्यांनी विनंती केली बाबासाहेबांना की तुम्ही याच्यामध्ये थोडेसे बदल करा. बाबासाहेब म्हटले की मी याच्यामधला फुल स्टॉप कॉमा सुद्धा बदल करणार नाही, बाकीच्या गोष्टीचा काही प्रश्न येत नाही. आणि म्हणून ती परिषद जी आहे ती काही दिवस पोस्टपोन झाली आणि नंतर ती कॅन्सल करण्यात आली. त्याचं कारण असं होतं की त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी जे हिंदू धर्मग्रंथ आहेत त्याच्यावरती आसूड ओढले होते आणि सांगितलं होतं की जर तुम्हाला जात संपवायची असतील तर धर्मग्रंथ नाकारावे लागतील आणि अशा पद्धतीची मांडणी होती. परंतु ते भाषण झालं नाही आणि मग बाबासाहेबांनी, अशोक नारनवरे सरांनी त्याचा खूप महत्वाचा डिटेलमध्ये इतिहास सांगितला की ते कसं भाषण छापलं वगैरे वगैरे. आता ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये एकोणतीस प्रकरण आहेत, बरोबर सर? सव्वीस, सॉरी सव्वीस पैकी तेरा प्रकरणांवरती मला डिस्कस करायला सरांनी सांगितलंय. प्रकरण खूप मोठी असली तरी मी ते अतिशय शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. बाबासाहेबांना जेव्हा आपण वाचतो किंवा जेव्हा बाबासाहेबांना आपण पाहतो तेव्हा वेगवेगळ्या भूमिकेतून पाहतो, म्हणजे as a social reformer, as a doctor, as a intellectual.
As a Babasaheb itself, तसं बाबासाहेबांना एक ग्रेट सोशल सायंटिस्ट किंवा सोशल रिसर्चर म्हणून सुद्धा पाहिलं जातं. बाबासाहेबांचं जेवढं लेखन आहे, म्हणजे कास्ट इन इंडिया असेल, त्याच्यानंतरचं ॲनिहिलेशन ऑफ कास्ट असेल आणि डायरेक्ट बुद्धा अँड his धम्म असेल, त्या प्रत्येक पुस्तकामध्ये आणि प्रत्येक भाषणामध्ये त्यांनी एक पर्टिक्युलर रिसर्च मेथडॉलॉजी वापरलेली आहे आणि त्या रिसर्च मेथडॉलॉजी त्यांनी मांडणी केलेली आहे. त्यामुळे त्याचा प्रतिवाद प्रत्येक वेळी करता आलेला नाहीये. याच्यामध्ये जे परिशिष्ट जोडलेलं आहे महात्मा गांधींचं, महात्मा गांधींना जे उत्तर दिले, बाबासाहेबांनी जे मुद्दे उपस्थित केले त्याचा प्रतिवाद करत असताना महात्मा सॉरी महात्मा गांधीजींनी काही एकाही मुद्द्याचा प्रतिवाद केला नाही. फक्त त्यांनी सांगितलं की तुम्ही जे मांडणी केली, तुम्ही जो वर्क केलं त्याचं सॅम्पल चुकीचं होतं असं त्यांनी त्याच्यामध्ये मांडणी केली. ते मी पुढे थोडक्यात बोलेन. परंतु ॲज अ सोशल सायंटिस्ट, एक रिसर्चर म्हणून बाबासाहेबांनी याची मांडणी केलेली आहे. आणि याचं पहिलं प्रकरण जे आहे त्याच्यामध्ये प्रस्तावना आहे की नेमकं काय घडलं होतं आणि त्यांना आश्चर्य वाटलं की जात पात तोडक मंडळांनी बाबासाहेबांची निवड केली या परिषदेचा अध्यक्ष म्हणून. ते प्रकरण प्रस्तावनेचं आहे. पण दुसरं प्रकरण जे आहे that starts with the identification of problem. म्हणजे नेमका प्रॉब्लेम काय, प्रॉब्लेम काय, तर प्रॉब्लेम हा जात आहे. आणि आजच्या मी परवाही कोल्हापुरे सरांना म्हणलो की आजच्या कॉन्टॅक्स्टमध्ये तुम्हाला काय वाटलं की ॲनिहिलेशन कास्टवरती आपण चर्चा केली पाहिजे, कारण सध्याचा जो कॅनव्हास आहे त्याच्यावरती याची चर्चा होणं अत्यंत आवश्यक आहे. Because we are now living in the world of identity politics. Identity पॉलिटिक्समध्ये आपण राहतोय आणि मग एक एक एका बाजूला जे आहे हिंदू ॲज अ आयडेंटिटी जी आहे ती उभी केली जाते आणि हिंदू ॲज अ आयडेंटिटी सरकार स्थापली जातात. परंतु खरंच हिंदू आयडेंटिटी आहे का? जर मला कोणी विचारलं की तुम्ही कोण आहात, मी जर हिंदू म्हणालो तर माझी ओळख पुरेशी आहे का? नाहीये. The person who is asking me तुमचं नाव काय, तेव्हा मी सांगतो की माझं नाव निशिकांत आहे. तो दुसरा प्रश्न विचारतो की तुमचं आडनाव काय. आडनाव त्याला काय विचारायचं आहे, कारण त्याला तुमची जात जाणून घ्यायची आहे. निशिकांत नावावरून कळतं नाही की I belong to Hindu, म्हणजे पर्टिक्युलर हिंदू नाव असेल निशिकांत. जर एखाद्याने सांगितलं की तुमचं नाव काय, अब्दुल, ओके he is Muslim. एखाद्याने सांगितलं तुमचं नाव काय, राम, ओके he is Hindu. तुमचं नाव काय, जॉन, ओके he is Christian. इथपर्यंत ठीक आहे ना. तसं एखाद्या हिंदू व्यक्तीला तुमचं नाव काय, त्याने सांगितलं की माझं नाव राम आहे, तर तिथं तो माणूस थांबत नाही, त्याला त्याचं आडनाव विचारतो. म्हणजे हिंदू धर्म ही तुमची पुरेशी ओळख नाहीये. It is not your complete identity, it cannot fix your identity. काही मिनिटापूर्वीच घोडके सरांनी सांगितलं की आपल्या त्या स्टेजवरती प्राध्यापक शिवाजी जोशी सर आहेत, परंतु ते ते जोशी नाही आहेत. What is this? He identified, he fixed his identity. Ghodke सरांनी त्यांची आयडेंटिटी फिक्स केली. म्हणजे याच्यामध्ये मी घोडके सरांना दोष देत नाहीये. ॲज अ भारतीय समाज आपल्याला तोपर्यंत आयडेंटिटी फिक्स होत नाही जोपर्यंत आपल्याला त्या माणसाची जात कळत नाही.
शिवाजींना ठीक आहे ना हिंदू समजण्यासाठी, तुम्हाला अजून त्याचं आडनाव कशासाठी पाहिजे? Because you are more interested in his caste. आणि हाच बाबासाहेबांनी आयडेंटिफिकेशन ऑफ प्रॉब्लेम मध्ये सांग हा प्रॉब्लेम आयडेंटिफाय केला की हिंदू हा जो आहे तो वेगवेगळ्या जातीचा समूह आहे, तो ऍज सच एक ग्रुप नाहीये. Within the group there are different type of close groups. आणि तुमचे व्हेन डायग्राम जर काढली तर हिंदूमध्ये छोटे छोटे गोल काढून जात काढता येत नाही, सगळे गोल त्या मोठ्या डायग्रामच्या बाजूला काढावे लागतील व्हेन डायग्राममध्ये जर काढायचं झालं तर. कारण जोपर्यंत तुम्ही तुमची जात सांगत नाही तोपर्यंत तुमची आयडेंटिटी फिक्स होत नाही. आणि त्याच्यामुळे आज जे म्हणजे हिंदूच्या नावावरती आपण एकत्र येऊया या पद्धतीची जी आवई उठवली जाते ती तोपर्यंत शक्य नाहीये किंवा तोपर्यंत खरी नाहीये जोपर्यंत आपण जातीचं निर्मूलन करणार नाहीत किंवा जोपर्यंत आपण कास्ट जे आहे जाती जे आहे ते संपवणार नाहीत. नाहीतर मग हा एकोणीसशे छत्तीसला हे भाषण करण्यापूर्वी एक वर्ष अगोदर बाबासाहेबांनी नाशिक.